मी भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष म्हणून बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार देशामध्ये करत असताना, महाराष्ट्रात आणि देशामध्ये जेव्हा भारतीय बौद्ध महासभेचा बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना महाराष्ट्रामध्ये जाणून आलं की ह्या महाराष्ट्रामध्ये बौद्ध सांस्कृतिक वारसा होता. 1200 चैत्य, स्मारक, गुहा ह्या येथे निर्माण झाल्या होत्या. मग ते सम्राट अशोकापासून ते सातवाहनपर्यंत ह्याची नोंद आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटमध्ये आपल्याला सापडते. परंतु वेळोवेळी ह्या संस्कृतीवरती, ह्या वारसावर, बौद्ध वारसावरती की बौद्ध धरोहरवरती अनेक वर्षापासून ह्याच्यावरती अतिक्रमणं झाली, त्याची छेडछाड झाली आणि विद्रुपीकरण झालेलं आहे. आज बौद्ध महासभेच्या मार्फत ही संपूर्ण बौद्ध धरोहर महाराष्ट्रापुरती आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि शोधल्यानंतर तिथे लिहिलेले जे शिलालेख आहेत त्याचं ट्रान्सलेशन करून ते लोकांच्या समोर नव्याने आम्ही आणण्याचा प्रयत्न आहे. मागच्या वर्षापासून आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया, जे भारत सरकारची संस्था आहे, ह्या संपूर्ण सांस्कृतिक, बौद्ध सांस्कृतिक वारशाची देखभाल करण्यासाठी त्यांच्याशी पत्रव्यवहार चालू आहे. परंतु त्यांची मानसिकता तशी नाही की ह्याचं जतन केलं जावं. म्हणून काही महिन्यापूर्वी मी आव्हान केलं होतं ह्या सोशल मीडियाच्या माध्यमामधून की महाराष्ट्रामधल्या तरुण वर्गाने पुढे यावं, एक संघटना निर्माण करावी आणि त्या संघटनेमधून जे महाराष्ट्रामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये बौद्ध धरोहर आहेत त्यांचं जतन करावं.
आणि हा सांस्कृतिक वारसा येणाऱ्या पिढीमध्ये जगाच्या समोर जावा हा उद्दिष्ट होता. अनेक ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या तरुण कार्यकर्ते, लेणी संवर्धनच्या तरुण कार्यकर्त्यांनी रेस्टोरेशनचं काम सुरुवात केलेलं आहे. आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटला सांगून स्वतःच्या फंड निर्माण करून, परंतु हे काम आता मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला पाहिजे. आणि जी काही चैत्य आज आहेत महाराष्ट्रामध्ये, विहार आहेत, लेण्या आहेत, त्यांचं संवर्धन आणि सुरक्षितता बघणं हे आता भारतीय बौद्ध महासभेचं काम आहे. आम्ही सरकारची मदत घेतोय, सरकारच्या विविध डिपार्टमेंटला आम्ही कळवतोय, परंतु जिथे ह्या लेण्या आहेत, स्मारकं आहेत, तिकडच्या स्थानिक लोकांनी एखादी कमिटी स्थापन करावी. तिथे असलेल्या भारतीय बौद्ध महासभेच्या शाखेशी संबंध ठेवून त्या स्मारकावरती, लेण्यावरती बौद्ध धम्माचे कार्यक्रम घ्यावे की जेणेकरून ती वास्तू, स्मारकं हे सुरक्षित राहील. आणि ही बौद्ध धरोहर आहेत, ती आपण जतन करण्याचा प्रयत्न करू असं मी नम्र आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.